नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ankush patil shri chatrapati academy पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे, संपूर्ण देशभरामध्ये सध्या एक चर्चा चालू आहे की आयुषच्या विद्यार्थ्यांनासुद्धा एम बी बी एसच्या विद्यार्थ्यांच्या धर्तीवर आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर नेक्स्ट एक्झाम म्हणजेच नॅशनल एक्झिट टेस्ट एक्झाम लायसन्ससाठी द्यावी लागणार आहे, अशा चर्चा सध्या सुरू आहेत. तशा प्रकारच्या एका गॅजेटवर आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कससुद्धा केलेलं होतं. ज्या विद्यार्थ्यांनी मागचा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मागच्या व्हिडिओची लिंक दिली गेलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हा संपूर्ण विषय काय आहे ते जाणून घेऊ शकता. आता आयुषच्या विद्यार्थ्यांनासुद्धा नेक्स्ट एक्झाम आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर प्रॅक्टिस करण्यासाठीचं लायसन मिळवण्यासाठी नेक्स्ट एक्झाम द्यावी लागते, अशा प्रकारच्या चर्चा आणि तशा प्रकारचे गॅजेटसुद्धा आत्ता आपल्याला सोशल मीडियामध्ये पाहायला मिळतात. त्याचबरोबर नॅशनल होमिओपॅथी कमिशनच्या वेबसाईटवरच्या गॅजेटचं एक प्रमाणसुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलं होतं. त्यामुळं जे विद्यार्थी संपूर्ण देशभरामध्ये B M S, B H M S, B U M S सारखे कोर्सेसला ॲडमिशन झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हे दोन्ही व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण या विद्यार्थ्यांना अशी भीती आहे की ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा नॅशनल एक्झिट टेस्ट या एक्झामला सामोरे जावं लागणार आहे लायसन मिळवण्यासाठी. या संपूर्ण घटनेवर सध्या देशभरामध्ये चर्चा आहे. विविध ठिकाणी आंदोलन होताना आपण पाहतो आहे, तशा प्रकारच्या बातम्यासुद्धा येत आहेत. सोशल मीडियावर काही ट्रेंड सध्या सुद्धा चालू आहेत. No next for Ayush अशा प्रकारचा एक महत्त्वाचा ट्रेंडसुद्धा चालवला जात आहे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे आणि आयुषचे जे विद्यार्थी आहेत, ज्याच्यामध्ये बी एम एस करणारे विद्यार्थी असतील, बी एच एम एस करणारे विद्यार्थी असतील, बी यू एम एस करणारे विद्यार्थी असतील, हे विद्यार्थी ह्या नेक्स्ट एक्झामला आत्ता का विरोध करत आहेत या संपूर्ण विषयावर आपण डिस्कस करणार आहोत. या व्हिडिओमध्ये जी मतं आम्ही मांडतो आहोत ते आमची वैयक्तिक मतं नाहीत, सोशल मीडियामधून आलेली, त्याचबरोबर बातम्यांमधून, त्याचबरोबर गॅजेटमधून आलेली जी काही माहिती आहे ती माहिती आम्ही तुमच्यापुढे ठेवणार आहोत. आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे hashtag no next for Ayush अशा प्रकारचा एक हॅशटॅग आपल्याला सोशल मीडियामध्ये पाहायला मिळतो. म्हणजेच आयुष कोर्सेसला ॲडमिशन झालेले विद्यार्थी नेक्स्ट एक्झामचा का विरोध करत आहेत याचे पाच महत्त्वाचे पॉईंट आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात की आयुष कोर्सेसला ॲडमिशन झालेले विद्यार्थी, मग ते अकॅडमिक इयर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ॲडमिशन झालेले विद्यार्थ्यांचाही त्यामध्ये समावेश आहे. महाराष्ट्रातील बहुतांश विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये बी एम एसला ॲडमिशन न मिळाल्यामुळे कर्नाटका, मध्य प्रदेश, छत्तीसगड अशा वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी सुद्धा ॲडमिशन घेतलेलं होतं आणि एक नॅशनल लेवलची एक्झिट टेस्ट या विद्यार्थ्यांना फिल्टर लावण्यासाठी शासन घ्यायच्या तयारीत आहे. त्याला विरोध होताना आता आपल्याला पाहायला मिळतो की ग्रॅज्युएशन झाल्यानंतर सुद्धा विद्यार्थ्यांना लायसन मिळवण्यासाठी, प्रॅक्टिस करण्याचं लायसन मिळवण्यासाठी एक एक्झिट टेस्ट पास करावी अशा प्रकारच्या टर्म्स अँड कंडिशन काही गॅजेटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या संपूर्ण प्रकरणाला विरोध का होतोय, त्याचे महत्त्वाचे कोणते पॉईंट आहेत, विद्यार्थ्यांचं म्हणणं काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात पहिलं, at the time of admission we are not inform regarding test, म्हणजेच ॲडमिशन घेत असतानाच आम्हाला नेक्स्ट एक्झाम होणार आहे अशा प्रकारची कुठलीही माहिती शासनामार्फत देण्यात आलेली नाही असं त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. जे विद्यार्थी या नेक्स्टला विरोध करत आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की ॲडमिशन घेतानाच आम्हाला आमचं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर कोणत्या परीक्षेला सामोरे जावं लागणार आहे याची माहिती आम्हाला ॲडमिशनच्या अगोदरच असणं गरजेचं होतं. हा सर्वात महत्त्वाचा वि मुद्दा, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थी आता विचारायला लागलेला आहे. दुसरा आहे, why a separate test, how many exams and test are required after graduating. म्हणजेच आम्ही किती एक्झाम द्यायच्या, म्हणजे ॲडमिशन घेण्याच्या अगोदर आम्हाला नीटसारख्या एक्झामला फेस करावं लागतं, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर बऱ्याचशा एक्झामला आम्हाला फेस करावं लागतं, त्याचबरोबर आणखी एक टेस्ट आमच्या समोर का वाढवून ठेवली आहे असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. म्हणजे संपूर्ण ग्रॅज्युएशन करेपर्यंत आम्ही किती प्रकारच्या एक्झाम द्यायच्यात याचं एक्सप्लेनेशन विद्यार्थी आता सध्या मागताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे, next exam should be for upcoming batch before taking admission. म्हणजेच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही नेक्स्ट एक्झाम जर घेणार असाल तर ते पुढच्या बॅचेसला लागू करावं. मागचे जे विद्यार्थी आहेत त्यांना ॲडमिशन घेताना नेक्स्ट एक्झाम होणार अशा प्रकारची कुठलीही कल्पना नव्हती, त्यामुळं ह्या नेक्स्ट एक्झामची जी तयारी आहे ती वर्षभरापासून करायला पाहिजे आणि पुढच्या बॅचला तशा प्रकारचं इन्फॉर्मेशन देऊन, म्हणजेच विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुम्हाला नीटसारखीच एक लायसन मिळवण्यासाठी नॅशनल एक्झिट टेस्टला फेस करावं लागलं, अशा प्रकारची विद्यार्थ्यांना माहिती देऊनच ती जी काही नेक्स्ट एक्झाम आहे ती मागच्या बॅचेसला लागू करू नये, ते येणाऱ्या अपकमिंग ज्या बॅचेस आहेत यानंतर जे ॲडमिशन होणार आहेत अशा विद्यार्थ्यांना लागू करावी, अशा प्रकारचं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. जुन्या बॅचेसच्या विद्यार्थ्यांना यापासून रिलॅक्स किंवा ह्या नेक्स्ट टेस्ट जे काही टेस्ट होणार आहे याला फेस करायला लागू नये असं विद्यार्थ्यांचं म्हणणं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर विद्यार्थी म्हणतात की मेनी एक्झाम्स, म्हणजे भरपूर एक्झाम्स आम्ही देत आहोत. ग्रॅज्युएशन पिरियडमध्ये सुद्धा विद्यार्थी वेगवेगळ्या एक्झामला सामोरे जातात, परत लायसन मिळवण्यासाठी ही एक्झाम का, आणि एवढे सगळे एक्झाम देऊनही तुम्ही आम्हाला गव्हर्नमेंट जॉबची अश्युरिटी पण देणार नाही, त्यामुळं अशा एवढ्या एक्झाम आमच्यावर का लादल्या जातात असंही काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे, next exam pattern, syllabus, sample paper must be made clear. म्हणजेच नेक्स्ट एक्झामचा पॅटर्न कशा प्रकारे आहे याविषयीसुद्धा डिटेल माहिती अद्याप आमच्याकडे नाही. त्याचबरोबर नेक्स्ट इला एक्झामचा जो काही सिलेबस आहे नेक्स्ट एक्झामचा तो कशा प्रकारे असणार आहे, एंटायर ग्रॅज्युएशन पिरियडमध्ये आम्ही जे सिलेबस शिकतो आहोत त्याच बेसवर असणार आहे का नीटच्या धर्तीवर असणार आहे, कशा प्रकारचा नेक्स्टचा सिलेबस असणार आहे, मार्किंग सिस्टीम कशा प्रकारची असणार आहे, याचीसुद्धा विद्यार्थ्यांना क्लिअर कल्पना ॲडमिशनच्या अगोदरच द्यावी. त्याचबरोबर नेक्स्ट एक्झामच्या संदर्भातला सॅम्पल पेपरसुद्धा प्रकाशित करावा, म्हणजे विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेतानाच या एक्झामची डिफिकल्टी लेवल कळेल आणि तो विद्यार्थी त्या बेसवर ठरवेल की आपण आयुष कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचं आहे का नाही. ही संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना अगोदरच द्यायला पाहिजे असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आणि हे संपूर्ण माहिती जेव्हा द्याल N C I S M मार्फत किंवा तशा प्रकारचं गॅजेट काढून किंवा सिलेबसची पी डी एफ काढून विद्यार्थ्यांना अगोदरच माहिती द्यायची आणि त्यानंतर विद्यार्थी ठरवेल की ही नेक्स्ट एक्झाम आपल्याला फेस करावी लागणार आहे, त्यामुळं आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे का नाही घ्यायचं हा निर्णय विद्यार्थ्यांचा राहील. त्यामुळं येणाऱ्या बॅचपासून ह्या नेक्स्ट एक्झाम लागू कराव्यात जर तुम्हाला लागू करायची असेल तर, अशा प्रकारचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आपल्याला पाहायला मिळतं. जुन्या बॅचेसला यापासून रिलॅक्सेशन मिळायला हवं अशाही प्रकारची मागणी विद्यार्थी करताना आपल्याला दिसतात. त्यामुळे ही नेक्स्ट एक्झामचं जे उल्लेख आहे ते फक्त एक उल्लेख आहे, त्यावर अजून ती कुठल्या बॅचला अप्लाय होणार आहे किंवा कोणत्या बॅचपासून त्या विद्यार्थ्यांना द्याव्या लागणार आहेत याविषयीचं क्लॅरिफिकेशन अद्याप आपल्याकडे सुद्धा नाही किंवा तशा प्रकारची कुठली ऑफिशियल नोटीस आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळं दोन हजार तेवीस किंवा दोन हजार एकवीस आणि वीसपर्यंतच्या ॲडमिशन झालेल्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आमच्यासमोर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर नेक्स्ट एक्झाम येऊ शकते, परंतु ते विद्यार्थी याला विरोध करताना दिसत आहेत की नेक्स्ट एक्झाम जी आहे ते विद्यार्थ्यांना ॲडमिशन होण्या अगोदरच या सगळ्या प्रोसेसबद्दल डिटेल माहिती असणं गरजेचं आहे. याची डिफिकल्टी लेवल कशी असणार आहे, त्याचबरोबर याचे जे काही सॅम्पल पेपर आहेत ते कशा प्रकारे असणार आहेत, मार्क्स जे आहेत ते निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे का, पासिंग पर्सेंटेज कशा प्रकारे असणार आहे, याविषयीची संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना अगोदरच द्यावी. जर विद्यार्थ्यांवर ही नेक्स्ट एक्झाम लादली जाणार असेल तर विद्यार्थ्यांपुढं अभ्यासाला सुद्धा वेळ राहावा अशाही प्रकारची मागणी काही विद्यार्थी करताना आपल्याला पाहायला मिळतात. या संपूर्ण गोष्टी घेऊन विद्यार्थी याबाबत विरोध करताना दिसतात आणि सध्या एक हॅशटॅग पाहायला मिळतोय, hashtag no next exam for Ayush अशा प्रकारचा हॅशटॅग संपूर्ण देशभरामध्ये चालवला जातो. काही ठिकाणी आता आपण बातम्या पाहतोय त्यामध्ये सुद्धा हा मुद्दा येताना दिसतो, त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थी या सगळ्या प्रोसिजरला विरोध करताना आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये आम्ही कुठले आमची वैयक्तिक मतं मांडत नाही, नेक्स्ट एक्झाम व्हावी का ना न व्हावी याविषयी एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवू शकतो, परंतु या बाबतीत जे काही आत्ता सध्या देशभरात घटना चालू आहे त्याची संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना असावी असाच आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
बहुतांश विद्यार्थी B M S, B H M S, B U M S महाराष्ट्रातले करत आहेत. त्यांना याविषयीची जी काही कल्पना आहे, आपण ज्या क्षेत्रामध्ये ग्रॅज्युएशन करतो आहोत त्या ग्रॅज्युएशन करणाऱ्या क्षेत्रामध्ये महत्त्वाची कुठली घडामोड चालू आहे याविषयी विद्यार्थ्यांना नॉलेज असावं, त्यामुळं त्या प्रामाणिक हेतूने आम्ही हा व्हिडिओ बनवतो आहोत. याविषयीचे डिटेल इन्फॉर्मेशन किंवा याविषयीचे जे काही गॅजेट आहे ती श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा आम्ही दिलेला आहे. आणि कालचा जो व्हिडिओ आहे जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याच्यामध्ये ते गॅजेटमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, कुठे या नेक्स्ट एक्झामचा उल्लेख केलेला आहे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आम्ही कालच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. कालच्या व्हिडिओची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यामुळे ज्या विद्यार्थी आणि पालकांनी अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थी आणि पालकांनी श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं ऑनलाईन ॲप्लिकेशन, ज्यामध्ये तुम्हाला अशाच प्रकारच्या मेडिकल क्षेत्रामध्ये घडणाऱ्या घटनांची वेळोवेळी माहिती, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मिळणारे स्कॉलरशिप, त्याचबरोबर नीट दोन हजार चोवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण डाटा, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या शासकीय योजना याविषयीची संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना एकाच प्लॅटफॉर्मवर मिळावी यासाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेने एक प्रामाणिकपणे एक ॲप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या ॲपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थी सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात आणि संपूर्ण अपडेट्स एकाच ठिकाणी एकाच वेळी तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवर त्या ठिकाणी मिळू शकतं. तुर्तास आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.